पण भेटले बघा एक. अशी भेटते का जास्त अशी कधीतरी?
भेटते अशी. आता कसं आताशी स्टार्ट आहे, चालू आहे आता.
म्हणजे चालू आहे म्हणजे जर
आणि यंदा काय झालंय, भरपूर पाऊस असल्यामुळे नदीचं पाणी अजून कमी झालंय नाही.
तरी अजून पाऊस 5-6 हप्त्यानंतर फरक पडेल ना.
आता एकाच हप्त्यामध्ये मच्छी चालू होईल इथे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण आलोय बघायला ते म्हणजे बोक्षीवरची मच्छी आणि बोक्षी कशी उचलली जाते ना. मागच्या वर्षी एक व्हिडिओ आपण कव्हर केली होती, त्याच्यामध्ये मोठे मोठे मासा मिळालं होतं. तर आज सुद्धा आपण तीच एक व्हिडिओ करतोय, पण पाणी जास्त असल्यामुळं ना थोडासा प्रॉब्लेम आहे. कदाचित मोठे छोटे मासे मिळतील, पण बोक्षी कशी उचलली जाते आणि त्यांची मेहनत ही तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. बोक्षी ही साधारणतः रात्रपर्यंत ठेवतात आणि सकाळी उचलतात प्रत्येकजण. पण आता ही जी बोक्षी आहे ना ही सकाळी ठेवलेली आहे, एकदा त्यांनी उचललेली आहे आणि आता कमीत कमी 3 ते 4 तासानंतर परत ही बोक्षी उचलतील. तर हा बघा, हा तुम्ही नजारा बघताय ना, हा इथून हा नेहमीप्रमाणे आपला पाटणसाईचा धरण, तिकडं ना मच्छीमार चालू आहे तिकडं. ती मागची एक व्हिडिओ टाकलेली आहे ती, तर ती तुम्ही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं बरेच ते मासं भेटलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये. झोल्यावरची मच्छी बोलतात. आणि इकडं बघा, हिला बोलतात खोल, प्लास्टिकची खोल. ही जास्तीत जास्त लोक वापरतात पावसामध्ये शेती वगैरे लावताना. आणि इकडं चालले बघा, इकडं चालले मासं भुजतात. तर बघा ही मासं भुजायची चालले इकडं तयारी, कारण जेवणाचा टाईम झाला आहे. आणि हे बघा बरेचसे मासं ना मावशी भुजतंय. तर बघा हे मासं खायला ना एकदम ताजं, जर मासं जर काढलं ना आणि असं भुजलं ना तर इथलं मासं खायला एकदम टेस्टी, एकदम मस्त लागतात. मी बऱ्याच वेळा असं आल्यानंतर खातो. तर आता पाऊस असल्यामुळे लाकडं पण जळत नाही बघा, जरा बराचसा प्रॉब्लेम यायला लागला आहे, पण मेहनत चालू आहे अजून पण. हे बघा मासं बघितलं ना का 3-4 भुजलेत आणि मासं आहेत तर बाकी भुजायचं आहेत. तर ही तयारी चालली आहे जेवणाची, कारण दुपार झाले आणि खायला एकदम टेस्टी. तर आपण ना थोड्या टायमानंतर, अजून तरी पण मला अर्धा तास इथं वेट करायला लागेल. अर्धा तास थांबल्यानंतर मग तुम्हाला हा नजारा दाखवतो इकडनं जाण्याचा पण भारी आहे. आणि बोक्सी उचलताना जो थरार असतो त्याचा अनुभव तो पण तुम्हाला एक भारी वाटेल बघायला. थोडीशी ना भीती आहे, कारण पॅरागॉन चप्पल बऱ्याच वर्षानंतर म्हणजे 15 वर्षानंतर पॅरागॉन चप्पल वापरतो, पण इथं पण कोणतरी पॅरागॉन चप्पल वापरणारा आहे, पहिल्यांदाच माणूस मिळाला आहे, बघायला भेटते अशी चप्पल वापरत नाही आणि स्लिप मारतात पॅरागॉन चप्पल. अर्धा तास झाला, अर्ध्या तासानंतर सर्वजण पुढे गेलीत. आणि बघा नदीच्या साईडने चाललो, मस्तपैकी नजारा पण बघायला भेटतंय. आपली चपला ना पॅरागॉन असल्यामुळं ना स्लिप मारायची लय भीती आहे. हे बघा पूर्ण भिजलं पाय आहेत ना, पूर्ण पॅन्टीची पण वाट लावली मागून पण. त्याच्यामुळे लोक पावसाळ्यात पॅरागॉन चप्पल वापरत नाही.
तर मीच राहिलो शेवटला. आणि या इथंच आता जवळ आलो आपण. इकडून रस्ता चाललीच सर्व, 4-5 जण आलेत. हा इथे असा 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 पाय टाकत जायला लागतं हो या साईडला. इथनं चाललो ना तर स्लिप मारतंय, तर गवतावरून चालायला लागते आपल्याला. तर ही बघा, ही आली इथं विकत घेणारी मावशी. त्यांनी पण खूप थांबले मावशी, जाम थांबले ना. छत्री आपण इथं ठेवूया. आणि इकडं पण आहेत विकत घेण्यासाठी. हे बघा रस्ता, बघा रस्ता बघितला ना तुम्ही, एकदम भारी अनुभव. हे असं पकडून जायला लागतंय, पकडला नाही ना तर आपली चप्पल चांगली स्लिप मारेल. हे बघा, तर चांगला तिलतिलीत झालाय. आता ह्या बांधावरनं आपल्याला जायचं आहे, तो त्यांनी दगडांचा बांध घातलाय त्याच्यावरनं. चला तर हा बघा, हा असा दगडांचा बांध आहे आणि ह्याच्यावरनं जायला लागतंय. हा इथं टाकलाय. आणि बोक्षीवरची मच्छी पण ताजी, कारण ती 4-5 तासानंतर उचलतात आणि ताजी मच्छी मस्त खायला भेटते. तर नजारा पहिला तुम्हाला दाखवतो इकडनं. आपण त्या साईड तिकडून असा असा साईडून आलो आणि हा आहे धरण. आणि त्या साईडला पण एक बोक्षी टाकतात. पाणी जास्त असल्यामुळं ना आता बोक्षी टाकले नाही तिकडं, नाही तर 2 बोक्षी असतात. बोक्षीवरून जाण्यासाठी ना, हा बघा पाणी बघा, पूर्ण दगडांवरनं पाणी चाललंय हा. आणि आता बोक्षी आहेत नाही उचलताय, तुम्हाला बोक्षी दाखवतो पहिले. तर दादा पण लागला, हात लावायला लागलाय ना, जास्त वजन जातं ना उचलताना.
हात लावायला लागेल आपल्याला. हा.
हां, त्याच्यामुळे 3-4 माणसं तरी पाहिजे, 4 तरी माणसं पाहिजे. बघा हे बोक्षी अशी टाकले अशी पाण्यावर. इकडनं मासा येतो तर ह्याच्यात जातोय ना, ही वरून
नाही नाही, आता खालून येतोय मासा.
खालून येतोय, खालून येतोय,
खालून जो अंडी सोडायला गेलेला तो आता रिटर्न डॅम मध्ये जाण्यासाठी येतोय, तो ह्याच्यामध्ये पडतो आता.
ह्याच्यामध्ये जातोय, अडकतंय.
हा, आणि जो स्टार्टिंगला पडतो तो डॅम मधला ह्याच्यामध्ये पडतो.
अच्छा, तर बघा इकडं बोक्षीवरनं चालायची पण ही बघा टॅक्सीच बघा, कारण जाम ताणून बांधलंय. ही पण ना अनुभव पाहिजे तेव्हा चालत जाऊ शकता, नाही तर तुम्ही खाली गेलात किंवा जर बोक्षीत गेलात ना तर मुश्किलच आहे म्हणजे. तर चला डायरेक्ट खाली जाईल ना.
डायरेक्ट ढगात जायला होईल. ढगात.
तर आता बोक्षी उचलतात आणि बोक्षी उचलायचा नजारा दाखवतो तुम्हाला कशी उचलले. बघा या साईडला खेचून घेतात ते.
आणि वरती बकरी बसून बघा.
हा बघा सर्व पाणी इथनं चाललं आहे आणि याच्यावरनं मग असे चालत गेले होते ते. मच्छी आहे ती शेवटी बघायला भेटेल आपल्याला, शेवटच्या ह्याच्यात. आले का? आले आले मच्छी आले तशी बघायला भेटेल आपल्याला. ते बघा ह्याच्यामध्ये शेवटी मच्छी आले ह्याच्यामध्ये. तर बघा मच्छी पण आले आणि कचरा पण आले त्याच्यातच. बघा ही बरीचशी मच्छी आली आणि बरीचसा कचरा पण आलाय. आता कचरा निवडूया आणि बघूया किती मच्छी आले ते. तर इकडं चाललाय दादा, इकडं पूर्ण एकदा नजारा दाखवतो. हा असा नजारा. आणि चला मच्छी आहे आपली ह्याच्यामध्ये. आता परत ती बोक्षे आहेत ना ती तशीच परत टाकतील. पाऊस नाही पाहिजे, पाऊस जर कमी असला आणि ऊन असला ना तर मच्छी बरीचशी मोठी मोठी भेटते. ही पिशवी आहे ना पूर्ण भरलेली असते. हा बघा इथनं मगाशी गेलो आपण आणि इथनं लय भीती आहे स्लिप मारायची. आणि वरून आपली पॅरागॉन चप्पल. तर चला आता इथं निवडतील आणि इथं आपल्याला मच्छी बघायला भेटेल.
काहीच नाही ते बघा ते काहीच नाही.
आता तुम्ही घेऊन कुठं नागोठणे जाणार विकायला आहे?
हो, नांगरण्याला वाकणला असे जातात.
आता ह्या नागोठण्याला घेऊन जातो.
अच्छा, नागोठणा आणि वाखण लावून बसतात. मी नागोठणे बघतो. हा खडशा बोलतात, खडशा मासा. हा बघा मस्त. किती असेल तरी किलोचा हा?
अर्धा अर्धा किलोचा.
अर्धा
अर्धा किलो असेल. अर्धा किलोचा खडशा मासा भेटलाय. बाकी हा मासा
अरले है.
अरल्या. आणि तिकडे पण बघा कसा उडतंय.
अरले आणि खऊल खऊल खऊल.
हा खौल आहे ना, हा खौल मासा.
हा.
तर इकडे बघा बरीच वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आले आणि याच्यातून निवडतायत. आणि इकडे तुम्ही बघितली ना, हा बघा
खरबी है.
खरबी. खरबी मासा खायला भारी हो एकदम. तर फ्राय किंवा भुजून जरी खाला ना तरी मस्त खायला एकदम भारी लागतो. आणि बघा हा असा बरीचशी मच्छी आहे, आता ते निवडायला लागतंय. तर आता निवडायची चाललंय त्यांची तयारी. टोल मासा ना, टोल पण भेटले बघा एक टोल पण मस्तपैकी भेटले.
हा. तोल मासा तोल.
काय त्यांना जास्त
तरी अशी भेटते का जास्त अशी कधीतरी?
भेटते अशी. आता कसं आताशी स्टार्ट आहे, चालू आहे आता.
म्हणजे चालू आहे म्हणजे जर
आणि यंदा काय झालं आहे, भरपूर पाऊस असल्यामुळे नदीचं पाणी अजून कमी झालं आहे नाही.
तरी अजून पाऊस 5-6 हप्त्यानंतर फरक पडेल ना?
आता एकाच हप्त्यामध्ये मच्छी चालू होईल इथे.
आणि एका महिन्यामध्ये एक महिना तरी चालेल ही मच्छीमारी.
हां, 1-1.5 महिना चालून जाईल.
हां एक. तर बघा झाली पूर्ण निवडून झाली. एवढा हा एक मोठा मासा भेटला त्यांना आणि तो एक त्याच्यात ठेवला ना. हे बघा हा परत दाखवतो तुम्हाला, मस्तपैकी दणक्या मासा भेटला त्यांना. हां आणि ही बघा ही बारकी बारकी चांगली एकदम, हात मारला ना तर खायला मस्तपैकी एकदम टेस्ट भारी, एकदम टेस्ट लागते अशा माशांची.
ती पण छोटी आहे माझी, दुसरी आहे काय ती.
तर मामा पण असता इथंच, तुम्ही पण इथंच असता ना? हां इथंच असता. पाटणसईचा धरण बोलला ना तर कोणी सांगेल तुम्हाला, वाकण नागोठण्या साईडने येत असाल तर, किंवा अशी माणसं तर आहेत, मी मागाशी पण बोललो तुम्हाला. तर नजारा दाखवते बघा मस्तपैकी, इथं बसायला पण जागा आहे, कारण हे इथं रात्री वगैरे रात्री पण करताय असे उचलताय, पण सध्या रात्री उचलताय आता संध्याकाळी 9 वाजता उचलणार, त्याच्यानंतर मग बंद.
हा, रात्री पण. हा, संध्याकाळी 9 वाजता, 9 वाजता. त्याच्यानंतर लावून ठेवायची सकाळी.
सकाळी 6 वाजता काय 5-6 वाजता ना, 5
6, 5, 6 वाजता, 5 वाजता नाही, 6 वाजता, 7 पण वाजता.
6 7 मग तेव्हा जास्त भेटत असेल, रात्रीचा जास्त, सकाळी जास्त भेटत असेल.
हां,
तर मस्तपैकी ती बघा तिकडं चालली माणसं आणि इकडं नाही येतात. इकडचा पुढचा वर्णन नजारा बघितला ना तुम्ही एकदम मस्त. हे बघा आपण तिथं लावले ती बोक्षी, ही इथं बोक्षी लावले. आता किती टायमाने उचलाल तरी?
आता 1-1.5 तासाने उचलू.
1.5 तासाने, 1.5-2 तासाचा गॅप ठेवला आहे आता. अच्छा 1.5-2 तासाचा गॅप आहे.
अरे वा, खाली.
तर बघा सर्वजण आलेले आहेत आणि रस्ता लय हे आहे ना चिकट, जाम म्हणजे जामच डेंजर आहे. म्हणजे जर चालायला जर जमला नाही ना तर पॅरागॉन चप्पल आपली काय चालणार नाही इथं. तर हा इथनं चालायला आता आलो आपण, जवळच आलो. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवायची होती म्हणजे आज पण की कशी मासेमारी केली जाते आणि मासे किती भेटतात ते. अशाच जर व्हिडिओ नवीन नवीन बघायचे असले ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नाव आहे चॅनलचा रॉयल दादूस. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. हां पॅरागॉनची मी अशी काय स्पॉन्सरशिप वगैरे घेतलेली नाही आहे, नाही तर पॅरागॉन चप्पल पण मी घातले म्हणून मी सांगते. आणि अजूनपर्यंत आपण कुठली स्पॉन्सरशिप केलेली नाही आपल्या चॅनलवर. तर पॅरागॉनची स्पॉन्सरशिप नव्हती आधीच सांगतो मी, नाहीतर मग तुम्ही पॅरागॉन चप्पल घ्यायला जाल, कारण खूप स्लिप पण मारते, पण एक घेतलेली आहे मी अशीच वापरण्यासाठी.